नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. मी आज तुम्हाला घेऊन जात आहे शिरूरपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेले अष्टविनायकापैकी एक तीर्थक्षेत्र म्हणजेच रांजणगावचा महागणपती. तर मी आज तुम्हाला रांजणगावचं मंदिर पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता आपण शिरूरमधून निघूया रांजणगावकडे आणि तुम्हाला डायरेक्ट Ranjangaon येथे गेल्यावरतीच मंदिराचा व्ह्यू दाखवण्यास सुरुवात करणार आहे. तर चला मग आता भेटू आपण रांजणगावमध्ये. श्री क्षेत्र Ranjangaon Ganpati देवस्थान तुम्ही पाहू शकता. पुणे नगर रोडवर असलेलं गणपतीचं हे मंदिर, महागणपती मंदिर Ranjangaon. याची बाहेरची ही मोठी अशी कमान आहे, प्रवेशद्वार आहे हे मंदिराचं. मंदिराच्या प्रवेशद्वाराला मस्त अशी छान अशी सजावट केलेली होती आणि मंदिराच्या त्या कमानीच्या बाहेर दोन मोठे हत्ती पाहायला मिळतात आपल्याला. गाडी पार्किंग केल्यानंतर आपल्याला मंदिराकडे जाताना दोन्ही बाजूनी असे प्रसाद, हार, फूल, दुर्वा अशी दुकाने आपल्याला पाहायला मिळतात. इथे आपण पूजेचं सामान घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता मुलांची लहान खेळणी, तोरण, फुलांच्या माळा, खूप अशी दुकानं इथे आपल्याला दोन्ही बाजूनी पाहायला मिळतात. आणि नंतर मग आपण मंदिराकडे जातो. हे पहा, मंदिराच्या प्रवेशद्वारातून आपण आत गेल्यानंतर आपल्याला ह्या साईडला छोटी छोटी मंदिरे लागतात. सभागृह आहे. हे आहे मंदिर, मेन मंदिर आहे गणपतीचं, तुम्ही बघू शकता. गर्दी असल्यामुळे इकडच्या साईडने लाईन लावली होती, तुम्ही बघू शकता. आज खूप गर्दी होती गणपतीच्या मंदिरात, त्यामुळे बाहेरच्या साईडने लाईन लावलेली होती. आतमधून नाहीतर गर्दी नसेल तेव्हा आत इथून पटकन जाऊन दर्शन होतं, परंतु गर्दी असल्यावरती लाईन लांबून फिरून आतमध्ये नेतात. सगळीकडे फुलांची छान अशी सजावट होती. आपले उंदीर मामा मंदिराच्या आत जाताना आतमध्ये घेण्यासाठी बंदी आहे, त्यामुळे मी आत कॅमेरा नेला नाही, आपण तिथपर्यंत शूटिंग केलं. मंदिरातून पाया पडून बाहेर आल्यानंतर बाहेरच्या साईडला हे वावरे दिसतात. यामध्ये तुम्हाला गणपती सुराचा कसा वध केला होता, त्रिपुरासुराने शंकराचा आणि गणपतीचं वरदान घेऊन कशा प्रकारे उन्मत्त झाला होता, देवांना कसा त्रास देत होता, याची सगळी माहिती ते चित्राच्या आणि लेखी स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. गेल्यानंतर नक्की तुम्ही वाचा, इथे आपल्याला या मंदिराविषयीची माहिती मिळते. बघू शकता तुम्ही, असे चित्रांद्वारे सुद्धा अनेक माहिती आपल्याला इथं दाखवली गेलेली आहे. छान असे चित्र आहेत आणि लिहून सुद्धा ठेवलेली आहे. खूप छान असं आहे ते वाचण्यासारखं. यातून आपल्याला थोडीशी माहिती मिळू शकते की हे मंदिराविषयीचा इतिहास. तसं पाहायला गेलं तर मंदिर खूप मोठं आहे फिरण्यासाठी. बघू शकता लोकांची गर्दी, ऊन असल्यामुळे लोक सावलीला इथे बसलेले होते. छान अशी मंदिराची सजावट केलेली होती. मंदिराच्या मागच्या साईडलाही बसण्यासाठी खूप मोठी जागा इथं आहे. ते भक्तनिवास आहे, लाडू प्रसाद विक्री केंद्र आहे आणि तिथून बाहेर पाठीमागं गेलं की आपल्याला मंदिराचं गार्डन लागतं. त्या मंदिराच्या गार्डनमध्ये आपण थोडा वेळ निवांत शांत बसू शकतो. इथे खूप मोठे कमळाचे फुलं आपल्याला पाहायला मिळतात. वर्षभर इथे कमळ असतात. ही जागा कमळासाठीच राखून ठेवलेली आहे. मी जेव्हा जाईन तेव्हा नेहमी कमळ फुललेले असतात. अनेक प्राण्यांचे स्टॅच्यू इथे ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी झाडे होती तिथं. लोकांना बसण्यासाठी छान बेंचची अरेंजमेंट केलेली आहे. लोक दर्शन घेऊन निवांत इथे सावलीत बसू शकतात थोडा वेळ. खूप मोठं असं गार्डन आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खेळणे तिथे ठेवण्यात आलेली आहेत. उंच जिराफ, बैलगाडी, कारंजे आहेत. असं गार्डनमध्ये खूप मेंटेन केलेलं आहे त्यांनी छान असं गार्डन. इथे सतत सिक्युरिटी असतात, त्यामुळे आपल्याला या ॲनिमल्सला हात वगैरे लावू देत नाहीत ते. बघू शकता, श्री क्षेत्र Ranjangaon Ganpati देवस्थान अष्टविनायक स्थान आहे एक. शिरूरपासून अगदी जवळ आहे, अर्धा तास लागतो शिरूरमधून जायला. इथे कारंजे आहेत, रात्रीच्या वेळेस खूप छान दिसतात हे कारंजे आणि मध्ये कलश ठेवलाय.
असे वेगवेगळे स्टॅच्यू आहेत. मोठं असं जिराफ आहे, हत्ती आहे, त्याच्यावरती लहान मुले बसून आपले फोटो काढू शकतात. इथूनच बाहेर पडण्याचा रस्ता आहे. इथे आपण बाहेर येऊ शकतो आपल्या पार्किंगकडे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.